A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
विधानसभेच्या निवडणुकीत जुन्नर तालुक्याच्या माय-माऊलींना दिलेला शब्द अखेर आमदार शरद पवार सोनवणे यांनी पूर्ण केला आहे. स्वाभिमानी संघटनेच्या माध्यमातून गेली वीस वर्ष सामाजिक कार्य करत असलेल्या आमदार सोनवणे यांनी याआधी अनेक उपक्रम राबवले असून त्यात सामुदायिक विवाह सोहळा हा त्यांचा विशेष ओळख निर्माण करणारा उपक्रम ठरला आहे. आज पुन्हा त्याच सामाजिक जाणीवेच्या भावनेतून रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावर तालुक्यातील माय बहिणींसाठी विमा योजना सुरू करून निवडणूक जाहीरनाम्यातील महत्त्वाचा मुद्दा मार्गी लावण्यात आला आहे. या विमा कवचामुळे बहिणींना सुरक्षिततेची हमी मिळाली असून महिलांच्या हक्काच्या जपणुकीसाठी हा उपक्रम मोलाचा ठरणार आहे.
जुन्नर तालुका स्वाभिमान सेवा संस्थेच्या वतीनं या ठिकाणी जो शुभारंभ केला करण्यात आलेला आहे, याबद्दल आपल्यासोबत आहेत धनंजय पाटील डुंबरे. सर, काय सांगाल की आज हा इतका उत्सव प्रतिसाद तुम्हाला मिळतोय?
जुन्नर तालुक्याचे आमदार सन्माननीय शरददादा सोनवणे यांनी निवडणुकीमध्ये अठरा ते पासष्ट वयोगटाच्या महिला आणि अठरा ते चाळीस वयोगटाचे पुरुष यांच्यासाठी मोफत विमा देण्याचं त्या ठिकाणी कबूल केलं होतं आणि त्याची सुरुवात आज रक्षाबंधनाच्या शुभमुहूर्तावर तालुक्यामध्ये सगळ्या संपूर्ण विभागामध्ये होत असताना आज ओतूरमध्ये त्याची या ठिकाणी सुरुवात आज सर्व त्यांच्या कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेली आहे. अतिशय स्तुत्य उपक्रम खरं तर त्यांनी राबवला, शब्द दिला आणि त्याचं सुरुवात आज ओतूरमध्ये होत असताना या ठिकाणी बरेचसे कार्यकर्ते, महिला या ठिकाणी या योजनेचा लाभ घेण्यासाठी सकाळपासून खरं तर या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी येत आहेत आणि मोठ्या संख्येने हे फॉर्म भरले जाणार आहेत. या ठिकाणी अपघाती विमा असेल किंवा ऍक्सिडेंटली कुठलाही अपघात झाला तर त्या ठिकाणी संपूर्ण खर्च शरददादांच्या माध्यमातून त्या संपूर्ण पेशंटचा केला जाणार आहे. याची सर्व फॉर्म भरणाऱ्या कार्यकर्त्यांनी, महिलांनी नोंद घ्यायची आणि जास्तीत जास्त या ठिकाणी फॉर्म भरून घ्यायचे. या ठिकाणी आपल्या गावातील महिला कार्यकर्त्या सन्माननीय पन्हाळेताई, त्याचप्रमाणे या ठिकाणी विमलताई काशीद यांचेही फॉर्म या ठिकाणी आपण भरलेले आहेत आणि आपण त्यांचं काय म्हणणं आहे ते थोडंसं त्यांच्या शब्दातून आपण ऐकूया.
काही काय सांगाल की अं, शरददादा सोनवणे यांच्यामार्फत हे फॉर्म भरण्याचं ज- संस्था चालू आहे, तर महिलांकडनं शरदांनी शब्द दिला होता अं, निवडणुकीमध्ये की महिलांसाठी रक्षाबंधनाची काहीतरी सप्रेम भेट देणार आहेत, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
दादांनी जो हा जो उपक्रम लाभलेला आहे, हा सातत्याने पाळलेला आहे त्यांनी त्यांचा शब्द आणि या उपक्रमाची सर्वसामान्य महिलांना आणि पुरुषांना खरंच गरज आहे.
अ, तुम्ही महिलांना काय आव्हान कराल की
मी महिलांना असं आवाहन करते की सर्वसामान्य महिला किंवा ज्येष्ठ महिला त्यांनी अवश्य येऊन या मा- योजनेचा लाभ घ्यावा.
भविष्य काय सांगाल की आमदार शरददादा सोनवणे यांनी हा व- असा उपक्रम दिवाळी याच्या निमित्त, आपल्या रक्षाबंधन निमित्त अ, उपक्रम राबवले, याबद्दल काय तुम्ही काय सांगाल?
खरं तर जे आत्ता जे हा त्यांनी प्रकरण काढला तो खरं तर महिलांसाठी किंवा पुरुषांसाठी अतिशय चांगला आहे. आणि त्या मला तर असं वाटतं की सगळ्यांनी, मग तो जेवढ्या वयोगटाची लोक याच्यामध्ये वसतात त्यांनी सगळ्यांनी ह्या योजनेचा लाभ घ्यावं अशी सगळ्यांना माझी विनंती असते. की तर आपल्यावरती जे संकट येतं ते शरददादा सोनवणेंनी त्याच्यासाठी आपल्याला आधार देण्यासाठी बहिणींना भावांना सगळ्यांना ही सप्रेम भेट आहे आज या रक्षाबंधनच्या निमित्ताने, तेव्हा सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा.
तुम्ही महिलांना काय आव्हान कराल की अ, जास्तीत जास्त फॉर्म भरावेत?
महिलांना मी हेच सांगन की आपल्या सुरक्षेसाठी, आपल्या मुलाबाळांसाठी हा फॉर्म भरणं अतिशय गरजेचं आहे. जोपर्यंत आपल्याला हा लाभ भेटेल, नशिबाने आपल्या दुर्दैवाने आपल्या नशिबात काही जर झालंच तर त्याच्यासाठी ते महिलांनी पुढे येऊन हा फॉर्म भरावं आणि आपल्या आयुष्याचं संरक्षण करावं, एवढंच मला वाटतं.
दादा द- दरवर्षी नवीन नवीन उपक्रम.
दादांचं दरवर्षी नवीन नवीन काहीतरी उपक्रम असतात, त्याच्यात आपण सातत्याने भाग घेतोच आहे. इथून पुढेही सगळ्यांनी घ्यावं ही नम्रतेची विनंती असते. आणि दुसरी गोष्ट अशी, दादांनी दिलेला शब्द कधी ते मागं पाडत नाही. आतापर्यंत आपण त्यांचं कार्य हे बघत आलोय, ऐकत आलोय आणि अनुभवत सुद्धा आलोय. दादांना किती रात्री तुम्ही फोन करा किंवा केव्हाही फोन करा, दादा कधीही फोनला नाही म्हणणार नाहीयेत. आणि समस्या दूर करण्यामध्ये नाही ते स्वतः येऊ शकले तर त्यांचा कार्यकर्ता एखादा तिथे हजर हा असतो.
जय शिवराय सर्वांना. जुन्नर तालुका स्वाभिमान सेवा संस्था, खरी ही संस्था दोन हजार सात साली दादांनी मनामध्ये घेतली आणि दोन हजार आठ सालचं हे रजिस्ट्रेशन. जुन्नर तालुका स्वाभिमान सेवा संस्थेच्या माध्यमातून अनेक उपक्रम अत्यंत इथून पुढच्या कालखंडामध्ये झाले. त्यामध्ये ज्या कुटुंबामध्ये तरुण वयामध्ये एखादा मुलगा गेल्यानंतर त्यांना एक लाख रुपयाची ठेव या माध्यमातून दादांनी बरेच कुटुंबांना तालुक्यामध्ये बरेच जणांना त्याचं सहकार्य झालेलं आहे. किंबहुना त्यामध्ये ज्यांचे कोणाचं ऑपरेशन ॲक्सिडेंट झालेलं आहे, बिलं कमी करण्याच्या माध्यमातून अनेक प्रकारच्या अशा संघटित संघटना संकटामध्ये जनता येत असते, तर त्याला कुठंतरी फाटा द्यावा किंबहुना त्यांना कुठंतरी सहकार्य करावं या भावनेतून दादांनी हा उपक्रम खरा असताना वास्तविकता इलेक्शनच्या काळामध्ये प्रचार घोडदौडीमुळे त्यावेळेला दादांनी शब्द दिला होता.
की माझ्या माता माझ्या भगिनींना आणि तरुण मुलांना कुठेतरी संरक्षण मिळावं. किंबहुना आज आपण बघतोय जुन्नर तालुक्यामध्ये साडेचार लाख पॉप्युलेशन असलेला आपला हा जुन्नर तालुका आहे. एकशे त्र्याऐंशी किलोमीटरच्या परिसरामध्ये हा वसलेला हा तालुका, जो तालुका जुन्नरपासून इकडं पूर्व भागामध्ये शहरामध्ये आहे, तेवढाच तालुका आदिवासी पश्चिम पट्ट्यामध्ये आहे. आणि पश्चिम पट्ट्यामध्ये असलेल्या आपण बघतोय प्रत्येक बातम्यामध्ये किंबहुना प्रत्येक माध्यमातून आपण बघतोय की अपघात होत आहेत. पण अपघात होत असताना जो मेडिक्लेम आहे किंबहुना विमा आहे हा कमीत कमी माझ्या माहितीप्रमाणे सत्तर ते पंच्याहत्तर टक्के लोकांना आयुर्विम्याचं कल्पना नाही आहे किंवा त्याची माहिती नाही आहे. तर त्या अनुषंगाने प्रत्येक कुटुंबाला कधी एखादा असं होऊ नये, पण एखादी घटना होतीच आहे, रस्ता आहे, गाडी आहे, वाहन आहे, अपघात हो होतोच. अपघात झाल्यानंतर त्या कुटुंबाला कुठेतरी मदतीचा हात ह्या माध्यमातून दादाने हा सुप्त असा उपक्रम ज्या वेळेला इलेक्शनच्या कार्यकाळामध्ये जो शब्द दिला होता, आज तो त्या निमित्ताने आज रक्षाबंधनाच्या माध्यमातून बहिणींना ही सुवर्ण संधी किंबहुना ही बहिणीला ओवाळणी आहे आणि भावांना भावांना सुद्धा हे सहकार्य आहे. तर मी जिल्ह्याला किंबहुना तालुक्यामधले असलेल्या सर्व माता भगिनींना आणि माझ्या सर्व मित्रांना आव्हान करतो की आपण सर्वांनी येऊन जो काही जिथं जिथं ढिली दिलेली जागा दिलेली, नारंगाव असेल, त्यानंतर निमगाव सवा असेल, आळेफाटा असेल, आणे असेल, बेल्ला असेल, ओतूर असेल, डिंगोर असेल, मावळपट्ट्यामध्ये असेल, जुन्नर जुन्नर शहरामध्ये असेल, अशा विविध ठिकाणी प्रत्येक ठिकाणी हा उपक्रम चालू आहे. तर माझ्या तालुक्याच्या माता भगिनींना, भावांना, सर्वांना आग्रहाची विनंती आहे, किंबहुना सर्वांना आव्हान करतो की आपण सर्वांनी त्याला लागणारे जे कागदपत्र आहेत त्यामध्ये माझ्या अगोदर भोरे साहेबांनी सांगितलेले आहे, पण परी तरी पुनश्च सांगतो की प्रत्येक अर्जदारांनी जोडायचे कागदपत्र, पासपोर्ट साईजचे दोन फोटो, त्यानंतर आधार कार्ड किंवा पॅन कार्ड, मतदान कार्डची झेरॉक्स आणि रेशन कार्डची झेरॉक्स ही कागदपत्र आपण द्यायची. आणि पहिल्या सुरुवातीला ज्यावेळेला तुम्ही अर्ज भरता त्यावेळेला त्या अर्ज भरत असताना तुम्हाला पन्नास रुपयाचं पन्नास रुपये तुम्हाला ते अर्ज भरण्यासाठी तुम्हाला स्वाभिमान सेवा संस्थेला, जुन्नर तालुका स्वाभिमान संस्थेला तुम्हाला द्यावं लागणार, मग तुमची नाव नोंदणी होणार. आणि नाव नोंदणी झाल्यानंतर हा जो पन्नास रुपयाचा जो तुम्ही देणार आहे हा एकदाच देणार आहात, तुम्हाला वारंवार तुम्हाला तो द्यायचा नाही. प्रत्येक वर्षी ते रिन्युअल शरददादाच्या माध्यमातून जुन्नर तालुका स्वाभिमान संस्थेचे जेवढे काही पदाधिकारी आहेत त्या माध्यमातून ती पूर्णतः जाणार आहे. दादा जोपर्यंत आमदार आहे तोपर्यंत आहेच आहे, पण दादाची संकल्पना फार वेगळी असते. मला वाटत नाही की पुणे जिल्ह्यामध्ये अजूनपर्यंत दोनशे अठ्ठ्याऐंशी दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभामध्ये कधी हा सुत्त उपक्रम आतापर्यंत कोणी केलेला आहे. तुम्ही आपण बघत आहात, मी काय माझ्या मनाचं जोडत नाहीये. प्रत्येक गणपती मंडळाला दोनशे एकावन्न रुपयाच्या माध्यमातून प्रत्येक मंडळापर्यंत पावती देणे, त्यानंतर नवरात्र मंडळांना भेटी देणे, प्रत्येकाच्या दुःख सुखदुःखामध्ये दादा जात असतात. आणि एखादं कमी वयाच्या कुटुंबामध्ये समजा बारीक बारीक मुलं असतील, लेकरं असतील आणि त्यांचा जर पती जर अपघातामध्ये निधन झालं तर त्या कुटुंबाला उभारी देण्याचं काम दादांनी खरं वास्तविकता इथून पाठच्या कालखंडामध्ये केलेलं आहे. असे अनेक उपक्रम दादा करत असतात. दादांचं आता मला सांगा, कितीतरी गोरगरीब आहेत, जी जनता आहे की त्यांना नका आपल्या मुलीचं लग्न करण्यासाठी आज तुम्ही सोनं बघितलं तर एक लाख रुपये सोनं गेलेलं आहे. तुम्ही बघताय की प्रापंचिक किंवा किंबहुना रोजंदारी करणारी जी माणसं आहेत त्यांना एखाद्या मुलीचं लग्न काढायचं म्हटलं तरी त्रास होतो. ती बाब लक्षात ठेवून, तो केंद्रबिंदू दादांनी लक्षात ठेवून अनेक कमीत कमी साडेचार ते पाच हजार मुलींची आणि मुलांची लग्न दादांनी त्या माध्यमातून मोफत सामुदायिक विवाह सोहळ्याची संस्था त्यांनी त्यांनी केलेली आहे. हे चौदा वर्षे केले आहे. तर त्या माध्यमातून जसजशी संकल्पना दादांच्या डोक्यामध्ये येते तसतसे तसं दादा म्हणजे ना एक महामेरू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा ध्यास किंबहुना त्यांचा विचार आणि त्यांचा वारसा पुढे चालत आहे. त्या वारसाने हृदय सम्राटची स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण ही भूमिका पारत पारत करीत असताना दादांनी प्रत्येक जनतेला किंबहुना प्रत्येक जनतेला सुखदुःख वाटून आपण आपल्या घरचे घरचे सर्व आहेत या माध्यमातून दादा ही घोषणा केली होती ज्यावेळेला इलेक्शनच्या कार्यकाळामध्ये आणि आता ती सुरुवात केलेली आहे. ओतूर नगरीमध्ये, उत्तमापुरीमध्ये खरं इथं ज्या तुका तुकाराम महाराजांना मंत्र दिलेला आहे त्या त्यांचे गुरु, त्यांची ही पावनभूमी आहे आणि या भूमीतून सुरुवात झालेली आहे. तर माझं सर्वांना असं आव्हान आहे की आपण सर्वांनी इथं ओतूर नगरीमध्ये उत्तमापुरीमध्ये येऊन या पंचक्रोशीमध्ये जिल्हा परिषदेमध्ये जेवढे काय असतील त्यांनी माता भगिनींनी तरुणांनी इथे येऊन त्यांचा सभासद अर्ज भरावा अशी विनंती जुन्नर तालुका स्वाभिमान सेवा संस्थेच्या माध्यमातून करतो. मुदत नाही, एक महिन्याची मुदत आहे, तरी आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की सर्वांनी या मेडिकलच्या किंबहुना या जी विमा आहे त्या विमाचा आपण सर्वांनी उपभोग घ्यावा अशी आपल्याला सर्वांच्या वतीने विनंती करू. जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.